बोला.
नमस्कार, मी डॉक्टर अशोक नाळे, उपसरपंच कोळकी. काही दिवसापासून कोळकी ग्रामपंचायतमध्ये विरोधक काही बाबतीमध्ये कोळकी ग्रामपंचायत आणि ग्रामस्थांची दिशाभूल करत आहेत. त्यामुळे आज मी ही प्रेस कॉन्फरन्स घेत आहोत की आता आमचा सोलर प्रकल्प काही दिवसातच कार्यान्वित होत आहे. यामध्ये आपण 55 लाखाची तरतूद केलेली आहे. यामध्ये ग्रामनिधी आणि 15 वित्त आयोग असे मिळून 55 लाखाची तरतूद करत आहोत, केलेली आहे. आणि ही जी मासिक सभा 27/12/2024 रोजी सरपंच आणि सर्व ग्रामपंचायत सदस्य यांच्या मासिक सभेमध्ये हा ठराव मंजूर झालेला आहे. आणि यामध्ये आपण सोलर सिस्टीम म्हणजे स्वखर्चातून, ग्रामपंचायतीच्या स्वखर्चातून सोलर सिस्टीम पाणी पुरवठ्यासाठी कार्यान्वित करत आहोत. आणि याबद्दल काही अफवा किंवा कुठल्याही याच्यावर विश्वास ठेवू नये. हा सर्वच निधी हा फक्त ग्रामपंचायतीने उपलब्ध करून दिलेला आहे. तसेच दुसरं की येणाऱ्या कोळकी ग्रामपंचायतीच्या मासिक सभा 30/12/2024मध्ये बी असा ठराव करण्यात आला की कोळकीची वाढती लोकसंख्या विचारात आणि लक्षात घेऊन आम्ही कोळकी ही नगरपंचायत व्हावी असाही ठराव मंजूर करून 30/12/2024 रोजी हा प्रस्ताव संबंधित कार्यालयासाठी वरती पाठवले आहे आणि याचा योग्य पाठपुरावा चालू आहे. याबद्दल विरोधकांनी किंवा कुठल्याही ग्रामस्थांनी याबद्दल वेगळे काही मनात संताप किंवा भावना व्यक्त करू नये. ही सर्व कामे ग्रामपंचायत कोळकी याच्या माध्यमातून होत आहेत आणि चाललेली आहेत. तसेच या कोळकी गटात प्रेम करणारे आमचे आदरणीय संजीवराजे बाबा महाराज साहेब यांच्याच प्रेमाखातर आणि त्यांच्याच नियोजनातून ही सर्व विकास कामे चालू आहेत आणि इथून पुढेही चालणार आहेत. एवढे बोलतो आणि माझे चार शब्द थांबवतो. धन्यवाद.
नमस्कार, मी अक्षय गायकवाड, सदस्य ग्रामपंचायत कोळकी, संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती. एक बातमी लागली गेली आहे की महादेवनगरला 200चा DP बसवण्यात आला आहे व त्याच्यात राजकीय हस्तक्षेप होऊन राजकीय हे करायचं चालू आहे की फायदे घ्यायचे चालू आहेत. याच्यामध्ये बघायला गेला तर ही माझ्याकडे एक FIR copy आहे. हे FIR copy 18 जानेवारी 2024ची आहे, ज्याच्यामध्ये महादेवनगरमधील DP हा 200 किलोवॅटचा होता, जो चोरीला गेला होता. इथं तुम्ही पाहू शकता की दरम्यानच्या सदर DP 2000 litre oil, 200 litre oil जमिनीवर सांडून नुकसान करून त्यातील 100 किलो वजनाचे कॉपर चोरीला गेले. आता एक साधं सरळ आहे की 200चा DP चोरीला गेल्यानंतर रिप्लेसमेंट म्हणून 200चाच बसला जातो, पण त्यावेळी 200चा DP available नव्हता, म्हणून 100चा DP लोकांची हे होऊ नये म्हणून गैरसोय होऊ नये म्हणून 100चा DP बसवण्यात आला होता. तो योगायोगाने 2-3 दिवसापूर्वी रिप्लेसमेंट 200चा DP मिळाला व तो DP बसवण्यात आला आहे. यात कोणत्याही राजकीय व्यक्तीचा काही एक संबंध नाही. हा MSEBचा एक प्रक्रियेचा भाग आहे की 200चा DP गेला होता आणि 200चाच बसवलेला आहे. त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये कोणी राजकीय फायदा घ्यायचा कोणीही प्रयत्न करू नये. आणि राहिला विषय नागरिक सुविधामधून आलेली कामे आणि सामाजिक कल्याणच्या थ्रू कामं आलेली, यामध्ये कोणत्याही राजकीय नेत्यांचा काही एक संबंध नाही. हे ग्रामपंचायतीचा निधी असतो नागरिक सुविधेचा, जो 10% ग्रामपंचायत भरून त्यांना निधी मिळतो आणि उर्वरित जो समाज कल्याणचा आहे तो समाजाच्या बेसवर एक लोकसंख्येच्या दरम्यान दिलेला जात आहे. ज्या कोणी चुकीच्या भूलथापा देऊन बातम्या लावत आहेत जे कोणी, तर ते तशा भूलथापांना लोकांनी बळी पडू नये ही विनंती. धन्यवाद.